महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने ही काही व्यूहरचना जी सुरू झालेली आहे भाजपची भाजपची व्यूहरचना जी सुरू झालेली आहे हे कदापि चालणार नाही हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे हा शाहू फुले आंबेडकर विचाराचा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचं जे काही वातावरण पसरवण्याचं काम सरकारमधले बसलेले लोक करत असतील तर याची गंभीर दखल काँग्रेस पक्ष घेणार जी लढाई आम्हाला लढावी लागेल रस्त्यापासून विधानसभेपर्यंत ती आम्ही लढू पण शाहूफुल आंबेडकरांच्या विचाराला कुठेही काळीमा लागणार नाही कुठेही ते संपवण्याचा प्रयत्न होऊ नये याची काळजी आम्ही लोक घेणार आहोत आपण पाहिलं की राज्यातलं सरकार फक्त टेंडर काढण्यामध्ये लागलेला आहे टेंडर काढा कुठल्या कामामध्ये पैसे कुठे खाता येईल भ्रष्टाचाराच्या सीमा या सरकारने ओलांडलेल्या आहेत काल आम्ही तुम्हाला अटल सेतूच देशाने पाहिलं की त्याला क्रॅक यायला सुरुवात झाली ते म्हणतात ते नाही रस्त्याचं झालेलं आहे अरे रस्ता पाऊस पडलेला नाही पाऊस पडला असता तर रस्ताच वाहून गेला असता अशी परिस्थिती आहे आणि ही जी काही परिस्थिती आहे आज रस्ता व्हायला उद्या अटल आट, सेतू वाहून जाईल अशी परिस्थिती त्या ठिकाणी फक्त भ्रष्टाचार ही या सरकारची भूमिका आहे आणि त्यामुळे या लोकांना समजा महाराष्ट्रात पेशवाई आणायची असेल अजिबात महाराष्ट्रामध्ये आम्ही लोक पेशवाई आणू देणार नाही काळीराम मंदिरातली घटना सुद्धा तेवढीच निषेधार्थ आहे आणि अशा पद्धतीच्या घटना या सरकारच्या आशीर्वादानं होत असतील तर सरकारने तातडीनं हे थांबवलं पाहिजे ही भूमिका आमची आहे जो कोणी ज्यानी कोणी हे पाप केलं असेल त्याचं ना नाव त्यांनी पत्रकात नाव पण लिहिलं आहे जो कोणी व्यक्ती आहे त्याला तर खऱ्या अर्थानं त्याला जी सजा असली पाहिजे ती फक्त जाऊन त्याला जमानात वापसली असे नाही सजा असली पाहिजे त्याला तर कायम त्याला जेलमध्ये टाकलं गेलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आमची आहे आणि म्हणून या घटनेचं तीव्र महाराष्ट्रामध्ये चीड सगळीकडे पसरलेली आहे आणि म्हणून सरकारनी तातडीनं या सगळ्या गोष्टीकडे लक्ष घालावं ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे महाराष्ट्रामध्ये तीनशे पन्नासच्या वर ओबीसीच्या जाती आहेत जे काही चित्र आपण पाहतोय सरकार ज्यांना भेटते ते ठरलेले काही लोक आहेत त्यांच्या माध्यमातून भेटतात काही लोकांनी त्याच्यावर आक्षेपही घेतलेला आहे एक भारतीय जनता पार्टीचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष सांगतात की पन्नास टक्केच्या वर आरक्षण देता येत नाही असं त्यांनी कालच त्यांचं वक्तव्य आहे एकीकडे भाजपचा अध्यक्ष सांगतो की पन्नासच्या वर जाता येत नाही आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आम्हाला पन्नासच्या वरही जाता येते असं सांगतात आहेत नेमकी भूमिका काय हे स्पष्ट केली पाहिजे पाटणा मान्य उच्च न्यायालयाचा जो निर्णय नितीश कुमारच्या घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात जो आलेला आहे तो खऱ्या अर्थानं दिशादर्शक आहे काँग्रेस पक्षाची भूमिका याच्यातून स्पष्ट सातत्यानं मांडण्यात आली जी भूमिका आमचे नेते राहुल गांधीजीने मांडलेली आहे की राष्ट्रीय सेन्सेस जिथपर्यंत होत नाही प्रत्येक समाजाचा आर्थिक सामाजिक शैक्षणिक हा सर्व होत नाही आणि पन्नास टक्केचं जे सिलिंग लावलेलं ला आहे ते सिलिंग आपल्याला जिथपर्यंत काढत नाही तिथपर्यंत या आरक्षणाच्या प्रश्नाला मार्ग निघत नाही ही, ही भूमिका राहुल गांधीजीने मांडली आणि म्हणून कालच्या पटना उच्च न्यायालयाच्या निर्णयाने ते सिद्ध केलेलं आहे त्याच्यामुळे नरेंद्र मोदींचं सरकार केंद्रात आहे राज्यात आहे आणि त्या दृष्टिकोनातून तातडीनं नरेंद्र मोदीजींनी जातीनिहाय जनगणनेची सुरुवात करावी ही भूमिका आमची आहे आमचं सरकार आलं असतं राहुल गांधीजी देशाचे प्रधानमंत्री झाले असते तर आतापर्यंत हे सेन्सेसचा विषय सुरू झाला असता आणि हा जो मराठा ओबीसी वाद धनगर आरक्षणाचे प्रश्न असतील गोवारी समाजाच्या आरक्षणाचे प्रश्न असतील आदिवासींचे प्रश्न असतील या सगळ्या प्रश्नाला आपल्याला न्याय देता आला असता पण बोलायचाच भात बोलायचीच कडी आणि सत्तेसाठी काही पण ही जी भाजपची जी काही भूमिका आहे हे चेहरे आता स्पष्ट झालेले आहेत आणि म्हणून भाजपच्या प्रदेशच्या अध्यक्षांनी केलेली कालची भूमिका आणि देवेंद्र फडणवीसांच्या भूमिकेमध्ये फार तफावत दिसते आहे म्हणजे याचा अर्थ भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या ओबीसी मराठा आणि आरक्षणाच्या प्रतिष्ठित असलेल्या जा, जातींना फसवत आहे असं म्हटलं तर वागं ठरणार मी त्यांना माझा सल्ला असा आहे की मंडल आयोगाच्या वेळेस ज्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये हे सगळं प्रकरण चाललं की सत्तावीस टक्के आरक्षणच्या वर ओबीसीला आरक्षण द्यावं अशी जेव्हा भूमिका आली त्यावेळेस मान्य सुप्रीम कोर्टाने काय भूमिका मांडलेली आहे ते थोडस जे कोणी तुमच्या समोर भूमिका मांडली त्यांना विचारा त्यावेळेस त्यांना सांगितलं की नेमकी संख्या किती आहे हे तुम्ही सांगा मग त्याच्या आधारावर आपल्याला निर्णय घेता येईल ही त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे एकोणीसशे एकतीसच्या नंतर या देशामध्ये आर्थिक सामाजिक शैक्षणिक जनगणना झाली नाही शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब या दोनच फक्त समाजाच्या या पद्धतीची जनगणना होते देशातल्या बाकी जातीच्या कुठल्याही या पद्धतीची जनगणना होत नाही आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की सेन्सेसच्या नंतर जेव्हा आम्ही हे सगळ्या शोषित पीडित लोकांची भूमिका जेव्हा आम्ही सुप्रीम कोर्टासमोर मांडू आणि स... पार्लमेंटमध्ये त्याच्या आधारावर आम्ही कायदा तयार करू त्यावेळेस सुप्रीम कोर्टालाही सुद्धा त्या पद्धतीची भूमिका घ्यावी लागणार आहे संविधानामध्ये कुठेही पन्नास टक्क्याची भूमिका मांडली गेलेली नाही ज्यांनी कोणी मांडलं असेल तर त्यांना आमचा माझा प्रश्न आहे असं कुठेही मांडलेलं नाही जे मंडल आयोगाच्या वेळेस जी काही भूमिका मांडली होती त्यालाच घेऊन आम्ही चालतो आहे त्याच्यामुळे चा आमची आणि त्याच्या सहानीच्या प्रकरणामध्ये काल पाटणाच्या उच्च न्यायालयामध्ये जी काही भूमिका मांडली ती सहानी प्रकरणात मांडलेली आहे त्यामुळे मी तुम्हाला सांगतो घटनेमध्ये कुठे असं सिलिंग लावले नाही फक्त मंडल आयोगाच्या ह्याच्यात आणि सहानी प्रकरणामध्ये जे काही सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे त्याच्या आधारावर हे चाललेलं आहे आणि म्हणून जातीनिहाय जनगणना सेन्सेस हेच या देशातलं आता मूळ प्रश्न राहिलेला आहे त्या माध्यमातून हे सगळे प्रश्न सोडू शकतात ही भूमिका आमची आहे आणि राहणार आहे बघा प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना आपल्या कार्यकर्त्यांच्या समाधानासाठी आपल्या आपल्या पद्धतीचं वक्तव्य करावं लागतं हे सगळ्यांनाच मान्य आहे पवारसाहेब एक पाऊल मागं झाले आम्ही तीन पाऊल मागं आलो त्यामुळे असं आम्हालाही आमच्या कार्यकर्त्यांना सांगावं लागतं पण ज्यावेळेस आम्ही सगळेजण एकत्रित बसू त्यावेळेस आमचा सगळ्यांचा उद्देश एकच आहे की महाराष्ट्रातलं हे पेशवे आणणार विचाराचं जे सरकार आहे एकनाथ शिंदे अजित पवार भाजप देवेंद्र फडणवीस या सरकारला परास करणं हा आमचा एकमेव उद्देश आहे आणि आम्ही बसून त्यामध्ये निर्णय करू त्यामुळे भाषण आणि महाविकास आघाडीच्या प्रमुख लोकांची झालेली मीटिंग याच्यातला खूप फरक आपल्याला पाहायला मिळेल मी आता मी त्याच्यावर चर्चा करत नाही ना राऊत साहेब काही बोलू शकतात राऊत साहेबांवर कुठली प्रतिक्रिया मी देणार उद्धव साहेब बोलण्यामध्ये फार चांगले आहेत ते बोललेत त्यामुळे त्यांच्याबद्दल मी काय ते बोललेत त्यांच्याबद्दल मी काय बोललं पाहिजे मग उशिरा आलेलं छान पण आहे आपण नीटच्या एक्झामचं जे सरकारने दहा वर्षाचा दंड वगैरे ठोकावलेला आहे पण हे सगळे जे कारण झालेले आहेत हे भाजप राज्यात झालेले आहेत हे त्याच्यातले विशेष आहे आणि म्हणून याला सूत्रधारच कोण आहे नेमकं को। कारण की साधूला फाशी म्हणजे संन्यासाला फाशी आणि डाकूला मंत्रिमंडळात अशा पद्धतीचं जे चित्र आता आपण मोदी सरकारमध्ये पाहतोय अनेक राज्यात पाहतोय भाजपच्या हे होता कामाने त्याला कायदा बना अध्यादेशाने नाही चालणार कायदा करा ता 24 पासुन। हे अधिवेशन आता चालू होते चोवीस पासून या अधिवेशनामध्ये या पद्धतीचा कायदा त्यांनी आणावा निस्त्या अध्यादेशाने हे चालणार नाही ही भूमिका आमची आहे बघा आपण जे राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये संजय राठोड नावाचे जे मंत्री आहेत त्यावेळेस भाजपकडून त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात त्यांच्या महिला महिला भाजप असो की भाजप असो यांनी मोठ्या प्रमाणात टीकास्त्र केले आणि जसं संजय राठोड स... भाजपमध्ये आणि त्यांचे ते सगळे जे झालं मधल्या खो काळात खोक्याचा प्रकार त्यानंतर आलं तर संजय राठोड एकदम स्वच्छ झाले म्हणजे वॉशिंग मशीन मध्ये गेले पण त्या घाईघाईमध्ये सरकारने त्यांना क्लीन चिट देत असताना फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट त्या ठिकाणी अजूनपर्यंत आलेला नाही फॉरेन्सिक लॅबच्या या रिपोर्टमध्ये फार मोठा गोंधळ आहे सरकारने सरकारनी प्रकारे संजय राठोड फार शुद्ध आहे त्याचा कुठलाही संबंध नाही अशा पदीचा दाखवण्याचा प्रयत्न केला गेलेला के होता पण सगळं जे गुपित आहे त्या फॉरेसिंग लॅबच्या रिपोर्टमध्ये आहे आणि ते लपवून ठेवलेलं आहे म्हणून मी काल पत्र आम्ही दिलेलं आहे की त्याचे डिटेल्स आम्हाला मिळावेत काही आयच्याही लोकांनी माहितीच्या अधिकारात त्याच्यातली मागणी केलेली आहे आणि त्याच्यामुळे

आम्ही कधीच मोठा भाऊ म्हणत नाही तुम्हीच लोक मीडियावाले लोक आम्हाला मोठा भाऊ करतात आम्ही राष्ट्रीय पक्ष आमची भूमिका आहे की शोषित पिढीत लोकांना घेऊन जसं आम्ही चालतो तसं अन्याय झालेल्या पक्षांनाही सोबत घेऊन चालायची भूमिका आमची आहे जे भाजपच्या विरोधात लढतात त्यांना घेऊन चालायची आमची भूमिका आहे आणि त्याच्यामुळे मगाशी मी तुम्हाला सांगितलं की पवारसाहेब म्हणले की आम्ही एक पांड मागं आलो आम्ही तर तीन पाऊंड मागं आलो आमची भूमिका स्पष्ट आहे मी मगाची सांगितलं आमची की महाराष्ट्रातल्या या चातुर्वर्णी विचाराच्या सरकारला ज्या आता काळाराम मंदिरामध्ये ज्या घटना झाली ताजी घटना आहे म्हणून त्याचा उल्लेख मुद्दाहून करतो का त्याला वेगळा पुरावा द्यायची गरज नाही आरोप नाही वस्तुस्थिती तुम्हाला मांडलेली आहे ओबीसी मराठा आदिवासी धनगर गोवारी अशी जी भांडणं लावण्याचं पाप हे जे सरकार करते आहे राज्यामध्ये जातीय निर्माण करण्याचं काम करते आहे आणि राज्याची तिजोरी लुटण्याचं काम करतात आहे अशा या सरकारला परास्त करणं ही भूमिका काँग्रेस आहे आमच्या सहकारी पक्षांना सोबत घेऊन या निवडणुकीमध्ये कोणाला जागा कमी कोणाला जास्त हा भाग नाही मेरिटच्या आधारावर निर्णय घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये बहुमताचं सरकार महाविकास आघाडी म्हणून आणण्याचा आमचा प्रयत्न आहे बघा आता हायकमांडनी आम्हाला विधानसभेच्या निवडणुकीचा अजेंडा देऊन आम्हाला बोलावलेला आहे आता नेमकं विषय त्या ठिकाणी काय येतात का त्याची चर्चा काय होते आणि काँग्रेस पक्षाने येणाऱ्या विधानसभेत काँग्रेस पक्षाची भूमिका काय राहणार आहे ते आम्हाला पंचवीस तारखेला कळणार आहे त्यामुळे त्याच्यावरची चर्चा आता करणं काही बरोबर राहणार नाही आज आता युपीएससी मध्ये पास झालेल्या मुला मुलींचा सत्कारांचा कार्यक्रम आज इथं आहे मी ज्यावेळेस विधानसभेचा अध्यक्ष होतो त्यावेळेस मी एक नवीन आयाम या महाराष्ट्रामध्ये उभा केलेला होता जवळपास त्यावेळेस एकोण एकोणनव्वद मुलं मुली महाराष्ट्रामध्ये सी परीक्षेमध्ये पास झाले होते आणि विधानसभा अध्यक्ष म्हणून त्यांचा एक सत्कार विधानसभेच्या से सेंट्रल हॉलमध्ये घेण्याचा निर्णय घेतला आणि तिथं आम्ही एकोणनव्वद मुला मुलींचा मुली एक सत्कार आयोजित केला राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळ्यांना आमंत्रित केलं होतं राज्याचं मंत्रिमंडळ आम्ही आमंत्रित केलं होतं तो काळ कोरोनाचा होता नाही तर एक माझी भूमिका होती की जसं मंत्रिमंडळाचं शपथविधी होते तसं या एस मध्ये पास झालेल्या मुलांसाठी सुद्धा तसा मंच निर्माण करून एक मोठा सत्काराचा जंगी कार्यक्रम महाराष्ट्राच्या जनतेकडून करावा असं माझ्या मनात इच्छा होती पण कोरोनाचा काळ होता म्हणून तो सेंट्रल हॉलमध्ये आम्ही केला पण मी अकरा महिनेच विधानसभेचा अध्यक्ष राहिलो पण त्याच्यानंतर च्या परीक्षेमध्ये पास होणाऱ्या मुला मुलींचा सत्काराचा आम्ही कार्यक्रम चालू ठेवला मुंबईत आता मी कंटिन्यू दोन वर्ष आम्ही चालला आता तिसऱ्या वेळेस आता पुण्यामध्ये आम्ही करतोय याच्या मागचा एकच उद्देश आमचा आहे की महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यामधून गोरगरिबांचे मुलं मुली या यूपीएससी परीक्षेमध्ये पास होऊन देशात आणि जगात विविध भागामध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व करतात आणि अशा मुला या मुलामुलींना प्रोत्साहन मिळावं आणि नवीन पिढीला अजून प्रोत्साहन मिळावं ह्या उद्देशाने आम्ही या पद्धतीचा युपीएससीचा कार्यक्रम आम्ही आयोजित त्यांचा सत्काराचा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो आणि हे जवळपास आता चौथं वर्ष आमचं पाचवं वर्ष आहे या वर्षात आम्ही येतो आहे पण आमचा प्लॅन असा आहे की महाराष्ट्रातले मुलं मुली जास्तीत जास्त, जास्त युपीएससी मध्ये सिलेक्ट व्हावेत त्यांना त्या पद्धतीचं प्रोत्साहन मिळावं ही भूमिका माझी आहे काँग्रेस पक्ष म्हणून माझी आहे आणि त्यासाठी आज मी पुण्यात आलेलो आहो आणि त्याच्यानंतर पुणे लोकसभेमध्ये झालेल्या बूथ न्याय आढावा आम्ही घेतो आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्या बुथला आम्ही मागं पडलो कुठल्या बूथला आम्ही जिंकलो आणि त्या हरण्याची कारणं आणि तिथं जिंकलो तिथं मतं वाढ कशा अजून वाढतील याच्या सगळ्याबद्दलचा एक आढावा मी त्या कार्यक्रमानंतर घेणार आहोत सगळं होणार आहे म्हणून मी आढावा घेतोय कारण जे नाही कुठे नाही नाही अजून कुठं आता आता वेळ आहे ना मीटिंगला आता मी कार्यक्रमाला मी अरे मी इथं आता नाही आहे माझं इथं इथं दोन वाजताची वेळ आहे दोन वाजता तुम्हाला सगळे पाहायला मिळतील दोन गोष्टी आहेत यांनी निस्त नागरिकांच्या पाणीपट्टीमध्ये वाढ केली असं नाही यांनी बागायतदार शेतकऱ्यांसाठी पुन्हा त्यांच्या पाण्याचा रेट त्यांनी दहा टक्क्यांनी वाढवला आणि कोरडवाऊ शेतकरी जो आहेत त्याला सात टक्क्यांनी त्यांचं पाणीपट्टी कर वाढवलेला आहे हे सरकार उद्योगपत्यांचं आहे मुठभर लोकांचं आहे असं आम्ही जे वारंवार सांगत होतो ते आता त्याला खऱ्या अर्थानं ते प्रमाणित करण्याचं काम हे सरकार करते आहे म्हणजे मोठ्या उद्योजकांसाठी सगळं माप त्यांच्यासाठी सगळं माप विद्युत माप पाणी माप त्यांच्यासाठी पाणी कसं त्यांना देता येईल त्याच्यासाठी उपाययोजना करण्यासाठी लागणारा खर्च सरकारच्या तिजोरीतून करायचं आणि सरकारच्या तिजोरीतून नसेल तर बँकेचं कर्ज घेऊन करायचं अशा पद्धतीची व्यवस्था या लोकांनी केलेली आहे जसं आता आपल्याला लक्षात असेल की पालघरमध्ये वाढवण बंधारा बांधला जातो आहे केंद्र सरकार पैसे देतं पण तो त्याचा चालवेल कोणतं अदानी चालवेल म्हणजे सरकारच्या तिजोरीतून पैसे खर्च केले जातील पण त्या व्यवस्थेला सांभाळण्याचं काम अदानी करेल म्हणजे मी मुद्दाहून तुम्हाला त्याचा उल्लेख केलेला आहे मुंबईतल्या जागा द्यायच्या असतील तर त्याला जवळपास किती जागा द्यायच्या आहेत म्हणजे आता तर अजून एक कुठल्या तरी भागातली पंच्याहत्तर एकर जागा त्याला त्यांना देण्याचा निर्णय राज्य सरकार करते आहे म्हणजे गरीब माणसाला झोपडी बांधायला जागा नाही पण अडाणीसाठी जागा उपलब्ध करून देण्याचा हा जो प्रयत्न असतो आणि म्हणून हे सरकार मुठभऱ्यांसाठी आहे पहिलेच परवा एम एस पीच्या माध्यमातून त्यांनी काही भाव डिक्लेअर केले पिकांच्या पिकांचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी त्या पाहिलं तर नाम मात्र दरामध्ये मा कुठं पन्नास रुपये कुठे शंभर रुपये वाढवले एकीकडे पाणीपट्टी दर वाढवले गेलेत एकीकडे खताचे भाव वाढवण्यात आले एकीकडे बियाण्याचे भाव वाढवण्यात आले औषधीचे भाव वाढवण्यात आले आणि पिकाचे भाव कमी करण्यात आले तसंच घरपट्टीच्या पट्टीमध्ये सुद्धा आपण पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा दहा टक्क्याची वाढ करणं महागाईच्या जमान्यात पहिलेच बारावा महिन्याला तेरावा महिना करण्याचं पाप महागाईचा हे भाजप सरकार करते भाजप प्रणित सरकार करते आणि त्याचा आम्ही विरोध करतो आणि त्या दृष्टिकोनातलं या अधिवेशनामध्ये सरकारला आम्ही जाब विचारू आणि हे जे वाढवलेले दर आहेत पाणीपट्टीचे हे कमी करावे सरकारने ही भूमिका आमची राहणार आहे मी तुम्हाला मगाशी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये आमच्या आघाडीच्या ह्याच्यामध्ये त्या भागातल्या प्रत्येक नेत्यांनी त्या त्या पद्धतीच्या जागा वाढून भेटल्या पाहिजे हे जागा मिळाली पाहिजे सगळ्यांचा प्रयत्न मी मगाशी त्याचं तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी चालत राहणार आहे पण त्याच्यामुळे आम्ही जेव्हा बसू सगळेजण त्यावेळेस हे सूत्र ठरवू आणि जेव्हा मग सूत्र ठरलं तर आम्ही सगळेजण एकत्रित बसून तुमच्या समोर येऊ त्यावेळेस सांगू त्यामुळे आता आम्ही तुम्हाला कोण जागा किती द्यायचं हे सांगायचं सा काम आता माझं नाही आहे खाली कार्यकर्ते आपल्या आपल्या पद्धतीनं त्या पद्धतीची मागणी करू शकतात त्याला काही अडचण नाही बघा माहितीमध्ये महाभारत चाललेलं आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे त्याच्यामुळे मी फार त्यांच्यावरची प्रतिक्रिया द्यावी काही मला काही कारण नाही आहे त्यांचा त्यांनी संसार कसा चालवायचा तो त्यांचा प्रश्न आहे त्याच्याकडे मला जायची गरज नाही